आज पंधरा नोव्हेंबर म्हणजेच आज पौर्णिमा आहे. दिवाळीनंतरची ही पहिली पौर्णिमा आणि नोव्हेंबर महिन्यामधली पहिली पौर्णिमा आणि रब्बीच्या सीझनमधली सुद्धा ही पहिली पौर्णिमा. तर ह्या पौर्णिमेचं खूप महत्व आहे, खास करून तूर पिकामध्ये. तूर पिकामध्ये आजपासून येणाऱ्या समोरच्या अमावस्या म्हणजे पुढील पंधरा दिवसाचा काळ हा खूप संवेदनशील काळ आहे. तर हा तूर पिकाचा संवेदनशील काळ जर आपल्याला सांभाळायचा असेल तर मी जे काय आपल्याला समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते काळजीपूर्वक ऐका. <clears throat> झालं काय, गेल्या दिवाळीच्या अमावस्याला जी चार नोव्हेंबरला ते तीन नोव्हेंबरला दो सॉरी दोन नोव्हेंबरला अमावस्या होती आणि त्या दोन नोव्हेंबरला अमावस्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की एखादं कीटकनाशक आणि एखादं बुरशीनाशक किंवा एखादं मायक्रोटंट आणि एखादं खत.